ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बांधकाम व्यावसायिक तुकाराम दुधे यांची 55,29,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी फजल रेहमान गुलाब नाबी अन्सारी, राहणार बाळापूर, अकोला याला अटक केली. त्याला पनवेल न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. फजल अन्सारी याने त्याच्या मेसर्स साई ॲश पॉन्ड ट्रान्सपोर्टिंग कंपनीला महाजनको पारस या औष्णिक ऊर्जा प्रकल्पामध्ये टेंडर मिळाले असून टेंडरच्या अनुषंगाने कंपनीने एकूण 1,85,39,207 इतकी रक्कम भरलेली आहे, असे दुधे यांना सांगितले आणि तेवढ्या रकमेच्या महाजनकोच्या पावत्या दाखवून तुकाराम दुधे यांच्याकडून कंपनीमध्ये 30% भागीदार म्हणून 55,29,000 रुपये messrs Sai ash pond transporting कंपनीच्या बँक खात्यावर स्वीकारली. त्यानंतर आरोपीने महाजनकोकडून राखाडी खरेदी करून ती विक्री केली आणि दुधे यांनी गुंतवलेल्या रकमेवरती कमाई करून आणि तसे करण्यासाठी महाजनको कंपनीचे इंजिनियर यांनी खोट्या पावत्या, इतर कागदपत्रे बनवून देऊन त्याद्वारे दुधे यांचा विश्वास संपादन केला आणि गुंतवलेली रक्कम 55,29,000 रुपये आणि त्या बदल्यात कोणताही मोबदला न देता तुकाराम दुधे यांची फसवणूक केली. पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी फजल अन्सारी हा अकोला बाळापूर येथे असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणाहून आरोपीला ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.